प्रहार सध्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. मंत्रालयाच्या बाहेर आंदोलन सुरू आहे आणि थेट तिथेच आपण आलेलो आहे. आपण पाहतोय मुंबईच्या मंत्रालयाबाहेर सध्या प्रहार जनशक्ती पक्ष जो आहे तो अतिशय आक्रमक झालेला आहे. आंदोलन त्यांचं सुरू आहे. शेतकरी प्रश्नावरती बच्चू कडूंची प्रहार संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. मंत्रालयाबाहेर प्रहार संघटनेनं आज आंदोलन केलंय. अमरावतीमध्ये बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे आणि तरीही सरकार दखल घेत नाहीये आणि म्हणून कडूंचे सगळे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी बच्चू कडूंच्या मागण्यांसाठी मंत्रालयाबाहेर आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय आणि यावेळी काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलेलं आहे. विधवा महिलांना महिन्याला सहा हजार, शेतकऱ्यांच्या मुलांना स्कॉलरशिप, ओबीसींना नोकरीमध्ये आरक्षण अशा अनेक मागण्या ज्या आहेत, तब्बल सतरा मागण्या या प्रहार संघटनेकडून केल्या जात आहेत, कडून कडून केल्या जात आहेत आणि त्यासाठीच ते आंदोलन सुरू आहे.
तुम्हाला एवढं कळतंय पोलिसात तुम्ही नाही काय तुमचे असे कपडे फाडू का? लाज लज्जा तुम्हाला नाही साठी काय हे तुम्ही हे करताय का? का आम्ही दरोडेखोर आहोत का आतंकवादी आहोत? हा? तुझ्या बाईचे ब्रा फारेपर्यंत कपडे फाटले आहेत तरी तुम्ही मी बसणार आहे माझ्या पद्धतीने. तुम्ही मला काय जोर जबरदस्ती काय जोर जबरदस्ती ते करणार येणार.
जे आम्हाला मंत्र मुख्यमंत्र्यांना जे भेटायचं आहे ते आम्हाला भेटू देत नाहीत. आम्हाला पासेस ज्या आमच्या मागण्या आहेत त्याला तुम्ही काय करत नाही. सहकार्य केलं पाहिजे पोलिसांनी, पण का सहकार्य करत नाही? आज आमचे बच्चू भाऊ उपोषणाला बसले, अपंगाला सहा हजार पेन्शन नाही मिळालंय आणि शेतकऱ्यांचा पण न्याय नाही निवाडा झालेला नाहीये. अपंगाला स्टॉल नाही, अपंग बेघर आहेत, म्हणून भाऊ आज उपोषणाला बसलेले आहेत. म्हणून हे झालंच पाहिजे, अपंगाला न्याय मिळालाच पाहिजे. बच्चू भाऊ तुम आगे बढो.
आमच्या अपंगांच्या दैवत Bachchu Kadu आज तिथं मरणाच्या यातना भोगत, सरकारला लाज वाटायला पाहिजे. आम्हाला जर तुम्ही आमच्या दैवताला जर तुम्ही एवढा त्रास देत असाल तर आम्ही आमचा जीव सुद्धा द्यायला तयार आहे.